आपल्या पार्टीचा आहे, द्या महाराष्ट्र भूषण. तो जर सत्याचं काम करत असेल त्याले नाही, म्हणून आपण भारतरत्न बंद केलं. भारतरत्न दोन चारच झाले. एक लाल बहादूर शास्त्री मंत्रीपदाचा राजीनामा दिला होता बाबू, तो झाला एक भारतरत्न. दुसरे भारतरत्न राष्ट्रपती अब्दुल कलाम आणि तिसरा भारतरत्न सर्व जगात फेमस कोण मालूम आहे? बाबासाहेब आंबेडकर. आणि अजून एक भारतरत्न ज्याला बॉम्ब स्फोट मध्ये उडवलं, त्याचं नाव आहे, सांग रे, त्यांचं नाव काय आहे? बॉम्ब स्फोटात उडवलं.
तरुणांनी बोला.
बोललो.
मोठ्या माणसाने बोललं चालते.
बोललो. राजीव गांधी. ये ये माहे, एवढंच लेकरू आहे, कोरळ भाऊ आहे, दुधाचा मारा कमी बसला, फुलमेंडले गुंडी नाही, वर करतो खर्चेला आहे, माणूस तुझ्यासारखंच होतो. पाहिजे अबे नको दाखवू ना. म्या कसं ऐकलं की तुले गुंड्या नाही तुझ्या करतो ना, ते वरून कसा बांधला म्हणून. मलाही असंच होय. अबे आताही कधी कधी स्टेजवर पैजामा सुटते तर मागत जातो, लोकांना सांगतो जादू दाखवतो, तिकडे मागं जातो पैजामा बांधून घेतो. आता जे आहे ते खरं, किती लपवत त्याला बरोबर आहे.
टाळ्या.
तुझी कोख धन्य झाली आई. या वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
बोलो भारत माता की जरा जोरात.
जय.
सुभाष चंद्र बोस की भगत सिंग चंद्रशेखर राजगुरु की इथंच राहू द्या.
जय. जय.
काय देते एक रजिस्टर. आज वाटप बंद आहे ना रे, नेरे आईले देते हातानं आणि पायाला गाईच्या. त्या बाईचा मुलगा कायच्यात आहे म्हणून आर्मी देशासाठी, आणि त्या पिंपळोदातले काही काही पोट्टे कायसाठी, देशीसाठी. थोडीशी पेला की याच्या मायले नेऊ, त्याच्या मायले नेऊ. अरे हात कुत्र्या कोणा कोणाच्या मायले नेत, तुझ्या मायले कोणी उचलत ना बे. हा, त्या आईले दे नेऊ आणि पायाला. अशा माया कुठं आहे? नाही तर पोट्टे कायसाठी म्हणून राहिले, पोट्टीसाठी. धरबर सत्य बापू. हा कुर्बानी कुर्बानी नवीन आली तर बाजू नका. माझ्या इमानानं सांगतो, म्या पाहिले. अरे काय अगलेली केली हो याईनं. मी स्वतः भोगलेला आहे. पंक्तीत न वाढणं, गरीबाकडे दुर्लक्ष करणं, आता शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आहे. अरे आगाऊन गाडी नेता तुम्ही, एवढं पाप एका हात.
गाणं कोणतं आहे? अरे फोटो काढून राहिले ना, सांग ना. हा हा, ते नदी थडी ते आहे. कोणतं आहे हे नदी थडीचं गाणं? हा.
हा हा.
हा हा, शाबास.
हा, तेच तेच.
हा, म्हण ना.
आली पोरं.
राजे राजे, आता शिवाजी कसा पैदा होईल रे? म्हणून माय कीर्तनाचे तुला आवडलं, तू येऊन बसला समोर. माले खरे श्रोते हे आहेत. मले गॅरंटी आहे की हे लेकर बदलणार. तुले शिक्षण घेतल्यावर काय व्हावं वाटते?
हा, माईक जवळ घे, बोल.
पोलीस. पोलीसच काय रे? 24 घंटे ड्युटी करतात रे. आता हे पोलीसवाल्याच्या ड्युट्या इलेक्शन मध्ये लागल्या. त्या रोडवरच गाडी थांबवली. माई नाव काय? म्हटलं बरं, एवढा पोलीस स्टेशन. आता आपलीच मंडळी आहे, पोलीसवाले काय वदरून पडले का? आपलेच लेकरं आहेत. कुणब्याचं, कोळ्याचं, तेल्याचं, माळ्याचं, मराठ्याचं, देशमुखाचं, धनगराचं, बुद्धाचं, मातंगाचं. मिलिटरीमध्ये काय महाराजचे पोरं आहेत का? महाराजचे पोरं मिलिटरीत नाहीत. महाराज फक्त हु हा ही हु. आपलं बियाणं महाराज. बुद्धाचे पोरं मेले, आदिवाशाचे मिलिटरीत शहीद झाले, देशमुखाचे गेले, मराठ्याचे गेले, कुणब्याचे गेले, कोळ्याचे गेले, धनगराचे गेले. यायचे गेले काय? त्याचे पोरं अमेरिका, इंग्लंड, लंडन. आणि आपलं बियाणं देशासाठी. एखाद्या देशात ज्या बाईचं पोरग मिलिटरीत आहे तिनं उभं राहा. तुले लेटर बुक देतो एक. Thank you. नारळ त्याले नाही, नारळ दुसऱ्याला देऊ आपण. एकाच घरात एवढ्या योजना गेल्या नाही पाहिजे. दोन्ही हातानं धरणं. किती आहे? किती पीस आहे? दोन बहिणी.